भोंदू बाबांचे पीक आपल्याकडे कमी नाही. काय काय युक्त्या करून हे भोंदू भक्तांना भुरळ घालत असतात. लोकांचा विश्वास बसेल अशा गोष्टी सांगून त्यांना वश करतात आणि त्यातून कोणी मायाजाळ जमा करतं तर कोणी आपली हवस भागवतं. पुण्यात असाच एक हायटेक भोंदू बाबा सध्या चर्चेत आहे. आपल्याकडे येणाऱ्या भक्तांच्या मोबाईलमध्ये छुपे ॲप डाउनलोड करून तो भक्तांवर नजर ठेवायचा आणि मोबाईल कॅमेऱ्यातून त्यांचे खाजगी क्षण बघायचा. एका भक्ताच्या सायबर एक्सपर्ट त्याचे हे कारनामे उघड झाले आणि त्याला पोलिसांनी अटक केली. काय आहे या भोंदू बाबाचं प्रकरण हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. प्रसाद उर्फ दादा भीमाराव तामदार हा 29 वर्षाचा तरुण आपल्या समस्यांवर अचूक उपाय सांगतो असा अनुभव अनेकांनी आपल्या परिचितांना शेअर केला. बहुतेकदा भोंदूबाबाचा प्रचार हा असाच मॉक पब्लिसिटीच्या माध्यमातून होत असतो. तसा या प्रसाद बाबाचाही प्रचार झाला. तो आपण आपल्या सकाळी उठल्यापासून काय करतो, तुम्ही आज कोणते कपडे घातले आहेत, इथल्यापासून ते सध्या तुम्ही कुठे आहात आणि काय करत आहात हे देखील तो अचूक सांगायचा. बाबांना इतकं सगळं कसं कळतं, बाबांना नक्कीच काहीतरी दिव्य शक्तीचा वरदान आहे असा गाढा विश्वास बसायला लागला. याचाच फायदा या भोंदू बाबानं उठवला. प्रसाद बाबाला कोणतीही दिव्य दृष्टी वगैरे नव्हती. तो हे सारं करायचा तो त्याच्या विकृत सवयीसाठी. प्रसाद बाबाला दुसऱ्याचे खाजगी क्षण पाहण्याची विकृत सवय होती. हे आपल्याला पाहायला कसे मिळणार यासाठी त्याने एक युक्ती केली. तो भक्तांना तुमचा आकस्मिक मृत्यू होणार अशी भीती दाखवायचा. भक्त घाबरले की त्याला या संकटातून वाचवण्याचे वचन द्यायचा. त्यासाठी मंत्रपूजा करण्याचे नाटक करायचा. भक्तांना एकांतात ध्यान करण्यास सांगायचा. त्याच दरम्यान भक्तांचा मोबाईल ताब्यात घेऊन त्यांचा पासवर्ड विचारायचा. मोबाईलमध्ये एअरड्रॉइड क्रीड ॲप डाउनलोड करायचा. त्यानंतर तो आपल्याकडे समस्या घेऊन येणाऱ्या पीडितांना तो एकच उपाय सांगायचा, आपली प्रेयसी किंवा प्रियकराशी शारीरिक संबंध ठेवा म्हणजे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. एखाद्याला प्रेयसी नसेल तर तो वैश्यगमन करण्याचा सल्ला द्यायचा. शारीरिक संबंध ठेवताना तो भक्ताला त्याचा मोबाईल फोन एका विशिष्ट कोनात ठेवायला सांगायचा. बाबा असं का सांगतात हा प्रश्न बाबांच्या लीलांना बळी पडलेल्या एकालाही पडला नव्हता. या ॲपमुळे प्रसाद बाबाला भक्ताचे त्याच्या प्रेयसीसोबतचे खाजगी क्षण बसल्या बसल्या पाहायला मिळायचे. त्यासाठीच तो भक्ताला कॅमेरा विशिष्ट कोनात सुरू करून ठेवायला सांगायचा. पण अशा अगाध लीला फार काही लपून राहत नाहीत. बाबाचे बिंग फुटले ते 39 वर्षे भक्ताच्या सायबर एक्सपर्ट मित्रामुळे. या भक्ताचा मोबाईल फोन सातत्याने गरम होत होता.
तेव्हा त्याने आपल्या मित्राला फोन दाखवला. त्याने फोन तपासला तेव्हा त्याला धक्काच बसला. आपल्या मित्राच्या मोबाईलमध्ये असलेले छुपे ॲप आणि ॲपच्या माध्यमातून बाबाने केलेले कारनामे त्याच्या लक्षात आले. त्याने मित्राला सावध केले. बाबाचे हे कारनामे माहीत झाल्यावर या तरुणाच्या पायाखालची वाळू सरकली. इतके दिवस आपली फसवणूक होत असल्याचं त्याच्या लक्षात येताच त्याने पोलीस ठाणे गाठले आणि प्रसाद बाबाच्या विरोधात तक्रार केली आणि या सगळा प्रकार चव्हाट्यावर आला. आता प्रसाद बाबाच्या कारनाम्याचे किती जण बळी पडले आहेत ते त्याच्या चौकशीतून बाहेर येईलच. पण आधुनिक काळातही लोक विवेकशून्य वागतात आणि असे भोंदू बाबा त्यांचा गैरफायदा घेतात याचीच कीव येते.